नमस्कार मैत्रिणींनो, तर पहा मी आज काय बनवत आहे, कांदा भजी. तर त्यामध्ये मी पाण्याचा एक थेंबही टाकलेला नाही. न पाणी टाकताच मी कांदा भजी बनवते. एकदम ठेल्यावर मिळतात तसेच कांदा भजी बनतात. पहा आता मी इकडे उभा कांदा कापून घेतलेला आहे. 2 ते 3 मोठाले कांदे कापून घेतलेले आहेत मी. आणि आता मी त्यामध्ये नमक टाकत आहे. नमक टाकून आता ते पूर्ण कांद्याला मिळवून घ्यायचं आहे. आणि कांद्याचे जे काप आहेत, आपण उभा कांदा कापलेला तो एकदम सुटसुटीत करायचा आहे, म्हणजे भजी चांगले बनतात. आता मी हे पूर्ण कांदा कापलेला असा सुट्टा करून घेत आहे आणि ते नमक टाकलेलं पण त्याला म्हणजे सगळीकडं मिक्स होत आहे. अशा प्रकारे पूर्ण कांदा सुट्टा करून घ्यायचा. पहा कसा एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि नमक पण सगळीकडे त्याला पोहोचलेलं आहे सर्व कांद्याला. आणि त्याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवून अर्धा तास तसंच ठेवायचं. हे पहा आता अर्धा तास झाला आहे, मी काढले झाकण आता. आणि आपल्याला त्यावरती आता हा ओवा चोळून टाकायचा आहे. भज्यासाठी ओवा खूप छान टेस्ट येते ओव्याने. हा आता मी ओवा पण टाकून घेतला आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये थोडा हा कुकिंग सोडा आहे तो पण थोडाच टाकायचा, जास्त नाही टाकायचा. जास्त टाकला तर तो भजे तेल जास्त पकडतात, त्यामुळं थोडाच टाकायचा. आता मी कुकिंग सोडा टाकून घेतला आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे पण टाकायचे आहेत. हळद टाकायची. आता मी हळद ते टाकून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ. तर मी 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. मला भजी पण थोडेच बनवायचे आहेत, त्यामुळे जर जास्त भजे बनवायचे असतील तर जास्त कांदा कापून घ्यायचा आणि जास्त थोडंसं बेसन पीठ टाकायचं.
नमक मी आधीच टाकलेलं होतं, त्यामुळे परत नमक नाही टाकत आहे मी. आता थोडं आणखी बेसन पीठ टाकून घेतले मी त्यामध्ये. आणि आता हे पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं हाताने. अशा प्रकारे बनवून पहा एकदा, पाणी न टाकता कांदा भजी एकदम ठेल्यावर भेटतात तशीच लागतात हे भजी. नक्की बनवून पहा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये मला सांगा कसे बनलेत तुम्ही पण बनवून पाहिल्यावर अशा पद्धतीने. तर आता हे पीठ माझं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. पूर्ण असं हाताने मिक्स करून घ्यायचं. तर झालेलं आहे माझं तयार भज्यासाठी, कांदा भजी तयार करण्यासाठी पीठ. आणि आता इकडे कढईमध्ये गरम तेल करून मी भजी पण सोडलेले आहेत. ते पहा असे छान कांदा भजी कशी बनलेत. खेकडा भजी पण बोलतात त्याला कोणी, आमच्या इकडे कांदा भजीच बोलतात. पहा असे छान असे तळून घ्यायचे. खूपच खूपच छान लागतात, बनवून पहा नक्की. पहा आता मी काढून घेत आहे, चांगले तळलेले आहेत भजी. मला थोडेच भजे बनवायचे होते, त्यामुळे मी तेल पण थोडंच टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि आता पहा मी ते मला भजे सोडताना आधी दाखवलं नव्हतं, तर आता मी दाखवते. हे पहा असे कसे पण सोडून द्यायचे, ते बरोबर भजे बनतात, कारण ते कांदा भजे आहेत त्यामुळे त्याचं काही नाही, आकार कसा असला तरी तो छानच दिसतो. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत छान बनतात. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. पहा आता कसा दिसतायत भजी. अशाच प्रकारे आपल्याला सर्व भजे तळून घ्यायचे. पहा आता हे पण तळलेले आहेत चांगले.
कधी तोंडाला चव नसेल तर, काही खावंसं वाटत नसेल तर असे पटकन झटपट होणारे भजे आहेत हे. कधीही करून बनवून खाऊ शकतो. तोंडाची चवच बदलते आणि म्हणजे टेस्ट खूप छान तोंड होतं. पहा, आता इकडे माझे भजी बनवून तयार आहेत आणि त्यामध्ये मी मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत. तर रेसिपी आवडली तर मला सांगा कमेंटमधून.